जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीत अनधिकृत नारायणा पब्लिक स्कूलवरील कारवाईचा मुद्दा चव्हाट्यावर आला आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात असल्याने शाळेला सील करण्याचे आणि फौजदारी कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीत नारायणा पब्लिक स्कूलवर फौजदारी कारवाईचा मुद्दा चांगलाच चर्चेत आला आहे. अनधिकृत शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात असल्याचे उघड झाले आहे. या शाळेला परवाना नसल्याने ती कायदेशीर मान्यता नसलेली असल्याचा ठपका जिल्हा परिषद सदस्यांनी ठेवला आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य चंद्रशेखर चिंचोळीकर आणि गजानन पुंडकर यांनी नारायणा पब्लिक स्कूलच्या दहावीतील विद्यार्थ्यांच्या परीक्षा केंद्राच्या फॉर्म भरण्याचा प्रश्न उपस्थित केला. अनधिकृत शाळेमुळे विद्यार्थ्यांचे फॉर्म कोणत्या केंद्रावरून स्वीकारले जाणार हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला. यावर विरोधी गटनेते गोपाल दातकर यांनी यापूर्वी अनेक बैठकीत हा मुद्दा उपस्थित केल्याची आठवण करून दिली आणि शिक्षण विभागाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून फौजदारी कारवाईचे आदेश असूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप करण्यात आला. यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्याबाबत पालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांनी शिक्षण विभागाला नारायणा पब्लिक स्कूलला तात्काळ सील करण्याचे आणि फौजदारी कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. स्थायी समितीने शिक्षण विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत भविष्यात अशा अनधिकृत शाळांवर कठोर पावले उचलण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.